रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण ऐकूया सुंदरचे विठ्ठलाचे एक भजन. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. एकदा तरी देवाच्या पंढरी जावे, एकदा तरी देवाच्या पंढरी जावे. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. सुंदर सावळी मूर्ती डोळ्यामध्ये भरली, सुंदर सावळी मूर्ती डोळ्यामध्ये भरली. त्याच्या यात्रेसाठी निमंत्रण आहे कोठी, त्याच्या यात्रेसाठी निमंत्रण आहे कोठी. असा जगात नाही कुठे आमचा पांडुरंग, असा जगात नाही कुठे आमचा पांडुरंग. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. एकदा तरी देवाच्या पंढरी जावे, जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. पिवळे पितांबर चंदन टिळा कपाळी शोभे, पिवळे पितांबर चंदन टिळा कपाळी शोभे. वारकरी रूप घेऊनी भक्ता संगे नाचे, वारकरी रूप घेऊनी भक्ता संगे नाचे. तुकोबाचे अभंग ऐकुनी मन झाले दंग, तुकोबाचे अभंग ऐकुनी मन झाले दंग. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. एकदा तरी देवाच्या पंढरी जावे, एकदा तरी देवाच्या पंढरी जावे. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. चंद्रभागे काठी पुंडलिक भक्त, चंद्रभागे काठी पुंडलिक भक्त. आषाढी कार्तिकेला महिमा तेथे तेथो. आषाढी कार्तिकेला महिमा तेथे होतो. त्याच्या दर्शनाचा लाभ भक्त घेतो. त्याच्या दर्शनाचा लाभ भक्त घेतो. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. एकदा तरी देवाच्या पंढरी जावे. एकदा तरी देवाच्या पंढरी जावे. जन्मोजन्मी देवा तुझे नाम जपावे, तुझे नाम जपावे. नाम जपावे, तुझे नाम जपावे.